एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारे दोन भाऊ होते आणि ते अगदी जिवलगसुद्धा होते. दोघंही मेहनती होते, कष्टकरी होते आणि ते दोघंही शेतकरी होते. त्यांनी सगळी काही त्यांची मेहनत ही शेतीमध्ये लावलेली होती आणि शेतीमधून चांगलं उत्पन्न देखील मिळवलेलं होतं. ते सदन शेतकरी झालेले होते आणि त्यांची मेहनत अगदी शेतीमध्ये दिसून येत होती. त्यामुळं त्यांचा मोठा फायदा किंवा उत्पन्न सुद्धा त्यांना शेतीमधून मिळत होतं. दोघंसुद्धा एकमेकांवर जीवापाड प्रेम करायचे आणि अशा पद्धतीनं मेहनत करून घर एकदम चांगल्या पद्धतीनं चालवायचे. पण मात्र शेती करण्याच्या नादात या संपूर्ण गोष्टींमध्ये त्यांचं वयसुद्धा होत होतं, वय निघून जात होतं. पण मात्र त्या दोघांची ही लग्न अजून झालेली नव्हती. मग अनेक पाहुणे रावण्यांना विचारल्यानंतर जवळच्या एका नातेवाईकामधला एक नातेवाईक या दोघांपैकी एका जणाला मुलगी द्यायला तयार झाला आणि मग त्या ठिकाणी असणाऱ्या मोठ्या भावाची सोयरीक ही नात्यातल्याच एका तरुणीबरोबर जमली आणि ती नवरी करून घरी आणली. आता घरी आणल्यानंतर दोघं भाऊ जिवलग होते, शेतकरी होते, शेतीमध्ये मेहनत करत होते, एकदम सगळं काही सुरळीतपणे चालू होतं. आणि या घरामध्ये नवी नवरी आल्यानंतर तिचं तिच्या नवऱ्यासोबत चांगल्या पद्धतीनं जमू लागलं, तर दिरासोबत सुद्धा गप्पा छप्पा एकदम आनंदीमय वातावरण होऊ लागलं. पण मात्र कुठंतरी हे असणारे जे दोन भाऊ आहेत जे एकमेकांवर जीवापाड प्रेम करत होते, या दोघांमध्ये दुरावा निर्माण होत होता. कारण की मोठ्या भावाला लहान्या भावावर संशय येत होता, कारण की लहाना भाऊ हे त्याच्या वहिनीला मोठ्या प्रमाणात गप्पा मारत होता आणि जास्तीत जास्त वेळ वहिनीबरोबरच घालवत होता. मग आता ती जी महिला आहे, लग्न होऊन या घरामध्ये आलेली आहे, ती दोघांनासुद्धा खुश करत होती आणि दोघांनासुद्धा सुखी ठेवत होती. यामुळं घडलं होतं एक भयानक प्रकरण, धक्कादायक घटना, धक्कादायक प्रकरण. यामुळं एका जणाचा जीवसुद्धा गेला होता आणि घडलं होतं एक नवीन प्रकरण. नेमकं काय आहे संपूर्ण घटना, कुठं घडलं हे संपूर्ण, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे, प्रकरण आहे, ते आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच नागपूर जिल्ह्यातील काटोल तालुक्यामध्ये घडलेलं संपूर्ण घटना आहे. या तालुक्यामध्ये एका गावामध्ये राहणारे दोन सख्खे भाऊ होते. हे दोघंजण एकमेकांवर जीवापाड प्रेम करत होते, कारण की या दोघांचं एकमेकांसोबत अगदी चांगल्या पद्धतीनं जमत होतं. दोघंसुद्धा मेहनती होते, कष्टकरी होते आणि दोघं जणसुद्धा शेतकरी होते. ते जास्तीत जास्त मेहनत हे शेतीमध्ये करायचे, जास्तीत जास्त उत्पन्न शेतीमधून मिळवायचे, म्हणून ते एक सधन शेतकरी म्हणून सुद्धा ओळखले जात होते, कारण की त्यांची प्रचंड मेहनत त्यांच्या कामामधून दिसून येत होती. मग हे शेतीमध्ये जास्त मेहनत करत होते, उत्पन्न घेत होते. पण मात्र या संपूर्ण गोष्टीमध्ये त्यांचं वय वाढतच चाललं होतं, लग्नाचं वय झालेलं होतं. मग बरेच दिवस झाल्यानंतर तो जो मोठा भाऊ आहे त्यानं लग्न करण्यासाठी तयारी दर्शवली आणि लग्न करण्यासाठी आजूबाजूच्या नातेवाईकांना यांना त्यांना सांगितलं. मग नात्यातीलच एका व्यक्तीनं त्याच्यासाठी सोयरीक आणली आणि एका तरुणीबरोबर याची सोयरीक जमवून दिली 3 वर्षापूर्वी. 3 वर्षापूर्वी मोठ्या भावाचं लग्न नात्यातल्याच एका तरुणीसोबत लावून देण्यात आलं आणि ती नात्यातलीच मुलगी असल्यामुळं ती दोन्हीही भावांच्या चांगल्या ओळखीची होती, परिचयाची होती, पूर्वीपासूनच ओळख होती आणि तीच तरुणी आता नवरी म्हणून या घरामध्ये आलेली होती. आता लग्न झालेल्या नंतर मोठ्या भावाचा संसार सुखाचा झाला, लहान भाऊसुद्धा आनंदी झाला, एकदम घरामध्ये आनंदाचं वातावरण होतं. मग याच आनंदाच्या वातावरणामध्ये तो जो लहाना भाऊ आहे तो त्याच्या वहिनीला अगदी चांगल्या पद्धतीनं बोलत होता, तिची काळजीसुद्धा घेत होता. पहिले मात्र दोघं जण भाऊ शेतामध्ये जायचे, आता मात्र फक्त मोठा भाऊ शेतामध्ये जायचा तर लहान भाऊ त्याच्या वहिनीबरोबर गप्पा मारत घरी बसत होता. मग याच गोष्टीमुळं कुठंतरी मोठ्या भावाला राग येत होता आणि तो त्याच्या भावाला समजून सांगण्याचा प्रयत्न करत होता. पण मात्र त्याला त्याच्या लहान्या भावावर संशय येत होता, त्याच्या बायकोवर सुद्धा संशय येत होता. पण मात्र भाऊसुद्धा लाडका आहे म्हणून ते त्याच्या भावाला काही म्हणला नाही. शेवटी अखेर तो त्याच्या बायकोला घेऊन दुसऱ्या ठिकाणी राहायला गेला, दुसऱ्या एका गावामध्ये राहायला गेला आणि 2 वर्ष तो तिकडंच राहिला. 2 वर्ष तिकडं राहायला, सुखाचा संसार चालू केला. लहान भाऊ इकडं शेती करत होता, तो तिकडून येऊन इकडं शेती करत होता आणि त्याची बायको वेगळ्या ठिकाणी राहत होती. पण मात्र 2 वर्ष झाल्यानंतर तो पुन्हा एकदा या तालुक्यातल्या गावामध्ये वापस आला, त्याच्या बायकोला आणि लहान मुलाला घेऊन आणि या ठिकाणी राहू लागला. मग या ठिकाणी राहत असताना तो जो लहाना भाऊ आहे तो पुन्हा एकदा त्याच्या वहिनीला त्याच पद्धतीनं बोलू लागला आणि बोलता बोलता आता मात्र यांचे प्रेम संबंध निर्माण झाले होते आणि हे दोघंजणं एकमेकांच्या प्रेमात पडलेले होते. मोठा भाऊ हा शेतामध्ये कामाला जायचा, कधी रात्री जायचा कधी दिवसा जायचा, कारण की तो शेतामध्ये मोठ्या प्रमाणात मेहनत घ्यायचा. मग तो शेतात गेला की हा घरी यायचा आणि त्याच्या वहिनीबरोबर सगळं काही मनमोकळेपणानं करायचं. मग या गोष्टीची माहिती कुठंतरी मोठ्या भावाला एक दिवस मिळाली आणि त्याला माहिती मिळाल्यानंतर तो घरी आला, प्रचंड चिडला आणि त्यानं त्याच्या बायकोला आणि त्याच्या लहान्या भावाला दोघांनाही मारहाण करायला सुरुवात केली. घरामध्ये मोठा वाद निर्माण झाला. आता वाद निर्माण झाल्यानंतर त्याच्या बायकोला राग आला आणि तो जो लहाना भाऊ आहे याची तर तळपायाची आगच मस्तकाला गेली, त्याला प्रचंड राग आला. मग राग आल्यानंतर त्यानं त्याच्या मोठ्या भावाचा काटा काढायचं ठरवलं आणि जवळच्या एका मित्राला घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं. जवळच्या मित्राला प्रकरण सांगितलं, दोघा जणांनी बसून एक प्लॅन तयार केला आणि ठरवलं जेव्हा त्याचा मोठा भाऊ हा शेतामध्ये जाईल, रात्रीच्या वेळेला जाईल, तेव्हा शेतामध्ये आजूबाजूला कोणी नसतं, तेव्हा दोघं जणांनी त्या ठिकाणी जायचं आणि त्याला ठार करायचं. अखेर ठरल्याप्रमाणे त्याच्या लहान भावानी आणि त्याच्या एका जवळच्या मित्रांनी दोघा जणांनी मिळून त्या मोठ्या भावाला कुऱ्हाडीनं ठार केलं शेतामध्येच आणि ठार केल्यानंतर त्या ठिकाणाहून पसार झाले, फरार झाले. सकाळ होताच या संपूर्ण घटनेची माहिती आजूबाजूच्या परिसरामध्ये, गावामध्ये, तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पसरली. घटनास्थळी काटोलचे पोलीस आले आणि पोलिसांनी या संपूर्ण घटनेचा तपास केला आणि अवघ्या 24 तासामध्येच हे संपूर्ण प्रकरण उघडकीस आणलं आणि ते जे दोन आरोपी आहेत, लहान भाऊ आणि त्याचा मित्र, या दोघा जणांना सुद्धा ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली आहे, कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत. लोक आता नात्याला सुद्धा काही मानत नाहीयेत. कोण कोणाच्या प्रेमात पडतंय, कोण कोणासाठी काय करतंय याचा सुद्धा मेळ आता अनेकांना राहिलेला नाही. आता ती जी विवाहित महिला होती, तिचं लग्न झालेलं होतं, तिनं तिच्या नवऱ्याला सोडून दिरावर सुद्धा प्रेम करायला सुरुवात केली होती आणि ती एकाच वेळी नवऱ्याला आणि दिराला सुद्धा खुश ठेवत होती, दोघांसोबत एक सारखंच करत होती. त्यामुळं तिचा नवरा आता ठार झाला होता, तर तिचा दीर हा जेलमध्ये गेलेला होता. त्यामुळं त्या महिलेची अवस्थासुद्धा आता वेगळ्याच पद्धतीनं झाली होती. तिच्या एका चुकीमुळं दोघा जणांचं आयुष्य बरबाद झालं होतं आणि तिनं ते स्वतःचंसुद्धा आयुष्य बरबाद करून घेतलेलं होतं. असंच आपल्या या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात येतं. पण मात्र लोक कशा पद्धतीनं काय करतील हे सुद्धा सांगणं कठीण झालेलं आहे. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळे तुम्हाला जे काही वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.